जयसिंगपूरात दुपारी 4 नंतर मतदान केंद्रावर तोबा गर्दी, दुपारी 1:30पर्यंत फक्त 31% मतदान. जयसिंगपूर नगरपरिषद निवडणुकीत मंगळवारी दुपारपर्यंत मतदानाची गती अत्यंत मंद होती. दुपारी 1:30पर्यंत केवळ 31% मतदान झाल्यानंतर अचानक दुपारी 4 वाजता मतदारांनी मतदान केंद्राचा रस्ता धरला आणि केंद्रावर प्रचंड गर्दी झाली. प्रशासनाने 5:30पर्यंत केंद्रात पोहोचलेल्या मतदारांनाच मतदानाची परवानगी देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे 5:30 नंतर आलेल्या अनेकांना मतदान न करताच परत फिरावे लागले. काही ठिकाणी पोलिसांसमोर नागरिकांनी हलकी हुज्जत घातल्याची नोंद आहे. प्रभाग क्रमांक 10 मधील आश्रमशाळा केंद्रावर सर्वाधिक गर्दी दिसून आली. येथे 5:30 नंतर आलेल्या मतदारांना रांगेतील शेवटच्या मतदारापर्यंत कुपन वाटण्यात आले. त्यामुळे या केंद्रावर मतदान प्रक्रिया रात्री 9पर्यंत चालू राहण्याची शक्यता अधिकाऱ्यांनी व्यक्त केली. एकूण 54 मतदान केंद्रावर सकाळी 7:30 ते 5:30 अशी वेळ होती. मात्र दुपारनंतर अचानक वेग आलेल्या मतदानामुळे शहरातील अनेक केंद्रांवर संध्याकाळी मतदान सुरू राहण्याची शक्यता प्रशासनाने व्यक्त केली असून अंतिम मतदानाची टक्केवारी रात्री उशिरा जाहीर होणार आहे. Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.